रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण पाहतोय उपवासाची इडली. उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये उपवासाची इडली तयार करू शकता. यासाठी कोणतंही एक्स्ट्राचं साहित्य लागत नाही. घरगुती साहित्य वापरून आपण ही उपवासाची इडली कधीही अचानक बनवू शकतो, कोणत्याही तयारीशिवाय. कधी कधी आपण साबुदाणा भिजवायला विसरतो तर त्यावेळेस तुम्ही अचानकपणे ही इडली बनवू शकता. त्यासोबतच चटपटीत अशी चटणी देखील कशी बनवायची ते देखील मी सांगणार आहे. तर कोणत्याही तयारी नसताना आपण अचानक ही इडली बनवू शकतो. इडली बनवण्यासाठी आपल्याला हवाय एक वाटी वरईचा तांदूळ आणि अर्धी वाटी साबुदाणा. तर बघा, वरईचे तांदूळ आपण जेवढे घेणार आहोत त्याच्या अर्ध्या हिस्सात आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही मेशरिंग कपने मोजा किंवा घरातील एखाद्या वाटीने मोजलं तरी देखील चालेल. इथे मी 1 कप वरईचे तांदूळ घेतलेले आहे, त्यासोबतच अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. आपल्याला इथे भिजवायचं वगैरे काहीच गरज नाही, फक्त एक मिक्सरचं भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये हे वरीचा तांदूळ आणि साबुदाणा घालून घ्यायचा आणि जेवढं तुम्हाला जमेल तेवढं याचं बारीक पावडर बनवायची आहे. अगदी पिठासारखी तुम्ही जेवढी बारीक पावडर बनवाल तेवढंच ही इडलीचं जी ही आहे इडली आहे ती चांगली सॉफ्ट मऊसूत बनेल. त्यासाठी आपण होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण याची इडली बनवू शकतो. तुम्ही हवं तर यातलं थोडं थोडं पीठ वापरून देखील इडली बनवू शकता किंवा सगळ्या पिठाच्या तुम्हाला हव्या असतील तर सगळ्या पिठाच्या इडल्या तुम्ही बनवू शकता. तर इथे सगळ्या पिठाच्या माझ्या 12 ते 13 इडल्या बनलेल्या आहेत. तर बघा सगळं पीठ घेतलेलं आहे मी, जेवढं आपण बारीक केलं तेवढं. तर त्यामध्ये आपण एक अर्धा कप इतकं दही घातलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि आपल्याला पाव चमचा इतका सोडा त्यामध्ये घालायचा आहे. आता आपण यामध्ये पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे. तर बघा पाण्याचं प्रमाण तेवढं आपल्याला बघायचं आहे, कारण की एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण की याचं जास्त पातळ असं मिश्रण आपल्याला बनवायचं नाही. तर बघा पहिल्यांदा पाव कप आणि आता पाव कप म्हणजे एकूण अर्धा कप पाणी यामध्ये घातलं तरीसुद्धा जे काही पीठ आहे ते खूप घट्ट आहे. त्यासाठी पुन्हा मी अर्धा कप इतकं पाणी त्यामध्ये घालणार आहे. तर म्हणजे एकूण 1 कप पाणी आपल्याला घालावं लागलं. 1 कप पाणी आणि अर्धा कप दही एवढं आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर बघा जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, फक्त चमच्यामधून खाली पडते असं हे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे. तर यावरती झाकण ठेवून आपण हे बॅटर एक 15 ते 20 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया, कारण त्यामधलं जे पीठ आहे ते छान फुललं जातं. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणी करण्यासाठी आपल्याला पाव कप ओलं खोबरं, पाव कप भाजलेले शेंगदाणे, 3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ त्यामध्ये घालायचं आहे, थोडीशी साखर घातलेली आहे आणि अर्ध लिंबू देखील पिळून घातलेला आहे. त्यामुळे चटपटीत अशी चटणी तयार होते. तर हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर आपण ही चटणी बारीक अशी वाटून घेऊया.
तुम्ही उपवासाला खात असाल तर यामध्ये आलं किंवा जिरं घालू शकता, कोथिंबीर घालू शकता. तुम्ही उपवासाला चालणाऱ्या वस्तू यामध्ये घालू शकता. आमच्याकडे चालत नाही त्यासाठी मी जिरं वगैरे किंवा आलं वगैरे घातलेलं नाही. त्यानंतर चमचाभर तूप कडकडीत गरम करून त्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे आणि सुक्या मिरच्या घालून घेतलेले आहेत. तर याची आपण फोडणी चटणीवरती घालून घेऊया. तुम्ही खात असाल तर जिऱ्याची फोडणी तुम्ही घालू शकता. तर इथे बघा आपली फोडणी चटणीवरती घालून झालेली आहे. तर चटणी देखील आपली तयार आहे. तोपर्यंत आपलं पीठ देखील छान भिजलेलं आहे. तर आता आपण याच्या इडल्या बनवायला घेऊया. तर हे मिश्रण बघा जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. इडली पात्र घेऊन त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या खाली चिटकणार नाहीत. आणि यामध्ये आपण आपलं जे मिश्रण आहे ते घालून घेऊया, पीठ घालून घेऊया. तर जास्त घालायचं नाही, थोडीशी जागा मोकळी ठेवायची म्हणजे इडली फुगायला जागा राहते. गॅसवरती इडली पात्र ठेवून त्यामध्ये आपण तांब्याभर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी ते उकळलेलं आहे. आता त्यामध्ये लिंबाचे एक फोड घालूया, म्हणजे आपलं पात्र खराब होणार नाही. आणि आपण इडलीच्या प्लेट त्यामध्ये ठेवून झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी आपण इडली शिजवून घेऊया. तर बघा इडली छान फुगलेली आहे. आता ही इडली शिजले की नाही चेक करण्यासाठी चाकू त्यामध्ये घाला आणि चेक करून घ्या. जर चाकूला पीठ लागत असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्ही इडली शिजत ठेवू शकता. तर बघा अगदी सहज ही इडली निघते आणि छान सचित्र मऊसूत अशी ही इडली तयार झालेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही इडली तयार होते. तर निघताना देखील सहज निघते, फक्त तुम्हाला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे, त्यामुळे तुमची इडली व्यवस्थित अशी बनेल. आणि कोणत्याही तयारी शिवाय आपण म्हणजे एखाद वेळेस जर आपण साबुदाणा भिजत घालायला वगैरे विसरलो तर अचानक तुम्ही अशा प्रकारची इडली आणि चटणी देखील उपवासाला बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि अशी साध्या सोप्या आणि चटपटीत रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.